मॉडेल ईशा छाबडा ही सलमान खानच्या घरात का घुसली अशी चर्चा आता होते, कारण सुरक्षा रक्षकांच्या सतर्कतेमुळे ईशाचा हा प्रयत्न फसलेला आहे. वांद्रे पोलीस स्थानकात या प्रकरणासंदर्भात गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे. खरं तर सलमानच्या गॅलेक्सी अपार्टमेंटमध्ये त्याच्या मुंबईतल्या निवासस्थानी काही अज्ञात व्यक्तींनी घुसखोरी केल्याची बातमी आपण काही वेळापूर्वीच पाहिली होती. मॉडेल ईशा छाबडा ही सलमानच्या या गॅलेक्सी अपार्टमेंटमध्ये का शिरली, त्यांनी तसा प्रयत्न का केला, या सगळ्या संदर्भात आता तपास होतोय. आपण पाहतोय सलमानच्या घरामध्ये अज्ञातांनी घुसखोरी केली होती, मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे हा प्रयत्न थांबवण्यात आला. पोलिसांनी हा प्रयत्न हाणून पाडला. वांद्रे पोलीस स्थानकात या प्रकरणात गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे. आपण पाहतोय ईशा छाबडा ही मॉडेल आहे आणि सलमानच्या घरात ती का घुसली या संदर्भात आता चौकशी करण्यात येते.